दहिवडी पोलिसांमुळे चोरीला गेलेले 24 मोबाईल ग्राहकांना मिळाले परत. दहिवडी पोलिसांनी गहाळ झालेल्या मोबाईलची राज्यातील विविध भागात जाऊन संबंधितांकडून 24 मोबाईल हस्तगत केले. यातील अनेकांचे मोबाईल गहाळ झाले होते, तर काहींचे मोबाईल चोरीला गेले होते. दहिवडी पोलिसांच्या दबंग कामगिरीमुळे मोबाईलमधील EMI number जुळवून मोबाईल माघारी मिळवले. मोबाईल चोरांना व ते विकत घेणाऱ्याला ही मोठी चपराक बसली आहे. यापुढे आता लोक पावतीशिवाय मोबाईल खरेदी करण्याचे धाडस करणार नाहीत. याबाबतचे सविस्तर वृत्त असे: पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, दहिवडीच्या उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अश्विनी शेंडगे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी नागरिकांचे हरवलेले मोबाईल शोध घेण्यासाठी पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून त्यांना सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने पथकातील पोलीस स्टाफने CEIR portal व इतर तांत्रिक बाबीचे आधारे हरवलेले मोबाईलबाबतची माहिती प्राप्त करून चिकाटीने मोहीम राबविल्याने दहिवडी पोलीस ठाणे हद्दीतून नागरिकांचे गहाळ व चोरी झालेले एकूण 7,50,000 रुपये किमतीचे एकूण 24 मोबाईल हस्तगत करण्यात यश आलेले आहे. आज उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांचे हस्तेमुळे तक्रारदारांना त्यांचे मोबाईल वाटप करण्यात आले. दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अक्षय सोनवणे, पोलीस हवालदार बापू खांडेकर, police Naik Nitin Dhumal, police constable Nilesh Kudale, police constable Asif Nadaf, police constable Mahendra Khade, cyber police ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल महेश पवार यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. दहिवडी पोलिसांनी राज्यातील विविध भागात फिरून मोठ्या प्रयत्नाने मोबाईल हस्तगत केले. ज्यांचे मोबाईल गहाळ किंवा हरवले असल्यास नागरिकांनी दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी. अशाच प्रकारे सातत्याने मोबाईलची शोध मोहीम राबवण्यात येणार असल्याचे दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी सांगितले.